सारथीचे किर्तन संमेलन वीस रोजी ढोलगरवाडीत. आजच्या तरुण पिढीला भक्ती मार्गाकडे वळून समाज प्रबोधन करण्याच्या उद्देशाने गडहिंग्लज येथील सारथी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने शुक्रवारी दिनांक वीस डिसेंबर रोजी ढोलगरवाडी, तालुका चंदगड येथे कीर्तन संमेलन आयोजित केल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी पाटणे फाटा येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर, प्राध्यापक शिवाजीराव भुकले, हबप विश्वनाथ पाटील, श्रीरंग राजाराम, विक्रम मुतकेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक शिंत्रे म्हणाले, शुक्रवारी सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडी सोहळा, दहा वाजता ध्वजपूजन, दहा वाजून तीस मिनिटांनी व्यासपीठ पूजन, अकरा वाजून तीस मिनिटांनी इंद्रजित देशमुख यांचे प्रवचन, महाप्रसाद, हरिपाठ, दुपारी चार वाजता देवाची आळंदी येथील वेदांत सत्संग समितीचे हबप रामेश्वर महाराज भोजने यांचे कीर्तन होणार असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. तसेच या सोहळ्यात परिसरातील हबप रानबा गावडे, नामदेव गोरल, पुंडलिक पाटील, दत्तू वाईंगडे, संजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मान होणार आहे.